तो एकच काढतो.
आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे. ओ छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. आई भवानी शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे.
विशाळगडाला मुक्ती दे.
बोल बजरंग बोल बजरंग.
बली की जय. जय भवानी, जय भवानी. आई एकवीरा माता शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे. आई एकवीरा माता शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे. जय भवानी. मुक्ती दे.
छत्रपती शिवाजी महाराज.
पक्ष एकत्र येऊन विशाळ गडावर जे अनधिकृतपणे मस्जिदीचं बांधकाम झालं, त्याच्या विरोधात निषेध म्हणून त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि ते ताबडतोब तोडावं असं प्रशासनाला आज या ठिकाणी सर्व हिंदू पक्षांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे धुळे शहरात जे अनधिकृत दर्ग्यांचं कामं चालू आहे, MIDCच्या मागं असेल, लळींच्या खाली असेल, तलावाच्या तिथं असेल, 510 सर्वे नंबरमध्ये एक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. तिथं एकही मुस्लिम वस्ती नाही, परंतु शासकीय जागा कब्जा करणे आणि नंतर तिथं वस्ती निर्माण करणे, हे सर्व याला म्हणतात लँड जिहाद, असं प्रकरण त्यांचं चालू आहे. जर प्रशासनाने वेळेस दखल घेतली नाही तर वक्फ बोर्डच्या ज्याही जागा आहेत अधिकृत, कारण की वक्फ बोर्डच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांचे आजोबा पंजोबा एक शेती करायचे म्हणून त्यांना कदाचित त्या जागा भेटल्या असतील, तर त्या ठिकाणी आम्ही आमचे हिंदूंचे मंदिरं बांधू आणि याला पूर्णत्व जबाबदार हे शासन राहील एवढी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
आई भवानी शक्ती दे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.